आष्टी तालुक्यातील सांगवी शिवारामध्ये अवकाळी पावसाने केळी बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लाखोंचे नुकसान झाल्याने शेतकरी वर्गाने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. आष्टी तालुक्यातील सांगवी शिवारामध्ये अवकाळी पावसाने आज रविवार दिनांक बारा मे रोजी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान विविध भागामध्ये हजेरी लावली. याच दरम्यान आष्टी तालुक्यातील सांगवी भागामध्ये एका शेतकऱ्याच्या लाखोंच्या केळी बागांचे नुकसान झाले आहे. दहा लाख रुपये खर्च करून देखील मोठ्या प्रमाणात केळीचे बागा उन्मळून पडल्या, तसेच केळीचे घड खाली तुटून पडले. यामुळे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी संबंधित शेतकऱ्यांनी केली आहे.
की पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी लागवड केलेली आहे. पूर्ण एक वर्ष होत आलेलं आहे. वर्षभरात भरपूर खर्च झाला. पाच एकरात आमचे दहा लाख रुपये खर्च झालेला आहे खताचा आणि पाणी. आणि आता सध्या पाणी कमी पडल्यानंतर आम्ही टँकरने पाणी घातलेलं आहे. एवढं वादळ होतंय की भयानक वारं, वीज, पाऊस, यात बरेचसे झाडं पडले आणि आमची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे.
वाऱ्याचा वेग भरपूर होता, पाऊस होता, त्याच्यामुळं काय झाले, झाडं आणि एक आठ पंधरा दिवसात बाग तोडायला आलेली होती. त्या वजने आणि ह्यानी वाऱ्यामुळं पूर्ण आमची बाग उद्ध्वस्त झाली.
अशा प्रकारे लाखोंच्या केळीबागांचे नुकसान झाले असून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी असे शेतकऱ्यांनी मागणी केली आहे.